नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित कादंबरी मातीला पंख फुटताना, प्रकरण 10वे. लक्ष्मीच्या सासरचे दीर आणि आणखी तिघजण तिला न्यायला आले होते. लक्ष्मीची आवराआवर झाली. तिला हळदी कुंकू लावलं, ओवाळलं आणि तिला निरोप देताना प्रत्येकजण काहीतरी सांगत होता. तिची आत्या म्हणाली, लक्षे, आता नवऱ्याच्या घरी जायचंय तुला. आईबाबाच्या घरी जशी मोकळेपणानं वागायचीस तसं आता वागून चालणार नाही. काय न करता बसून चालणार नाही. घरातलं समद काम करावं लागेल. सगळ्यांची मर्जी राखावी लागेल. लक्ष्मीनं नुसती मांडू लावली. पुढं मावशी म्हणाली, लक्ष्मी काळजी करू नकोस, मी तुझी पाठराखीण म्हणून राहीन 4 दिवस तिथं. लक्ष्मीला तिच्या आईनं मिठी मारली आणि ती रडू लागली. त्या दोघींचं रडणं बघून मावशी, आत्या, मामी सगळेच रडू लागले. तिचे भाऊ बी रडायला लागले. आई आणि काकी बी रडू लागल्या. मला बी रडू आवरणा झालं. लक्ष्मी तर माझ्या जीवाभावाची मैत्रीण होती. आम्ही कधीच एकमेकींना सोडून राहिलो नव्हतो. लक्ष्मी माझ्या गळ्यात पडून रडू लागली. रडत रडतच तिनं सगळ्यांचा निरोप घेतला. तिची मावशी, भावकीतल्या 4-5 बायका लक्ष्मीबरोबर गाडीत बसल्या आणि गाडी हलली. लक्ष्मीचं पाण्यानं भरलं डोळे बघवत नव्हतं. ती लांब जाईपर्यंत हात हलवत होती. तिच्या आणि आमच्या सगळ्यांच्याच डोळ्यांना धारा लागल्या होत्या. लक्ष्मीला निरोप दिला आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यावर लक्ष्मीच्या लग्नाला जाण्यासाठी तयारी करायची होती. आईनं तिची साडी, माझा ड्रेस, भावड्याचा ड्रेस एका बॅगमध्ये भरला. सकाळपारी 2 टेम्पो आणि एक जीप भरून आम्ही सगळी लग्नाला गेलो. सकाळी हळद व दुपारी लग्न. आम्ही सगळ्यांनी नवीन कापडं घातली होती. शेजारची राणी बी लई नटली होती. तिला बघून आजी म्हणाली, बघ राणी कशी नटली या, नाक नाही जाग्यावर आणि नकरा तीन बिघ्यावर. मी आजीला म्हटलं, आजे गपकी, तिच्या आईनं ऐकलं तर तुझी चांगलीच फजिती करल. हळदीच्या वेळी बायकाने हळद खेळली. नुसती पळापळ झाली, पण मजा आली. त्यानंतर नवरा परण्याला गेला. नवऱ्याचे मित्र घोड्यासमोर बेभान नाचत होते. मध्येच एका मित्रानं नवरदेवाला खाली उतरून नाचायला लावलं. नवरदेवानं अंगातलं जॅकेट दुसऱ्याच्या हातात देऊन डोक्यावरचा फेटा बाजूला फेकून जोरात नाचायला सुरुवात केली. नवरा भान हरपून नाचत होता. त्याला असं नाचताना बघून सगळी हसत होती. सगळा नुसता गोंधळ सुरू होता.
ह्यो गोंधळ बघून जाणती माणसं रागाला गेली होती. मुहूर्त टळून चालला होता, पण नाच काम काय थांबायला तयार नव्हतं. मग नानाने वाजंत्र्यांना दम भरला आणि बँड थांबवायला लावला. त्यामुळे नवऱ्याची मित्रमंडळी भलतीच रागाला गेली आणि जोर जोरात वाद घालू लागली. नवऱ्याचे वडील चुलतं पळत आलं आणि त्यांनी कसंबसं भांडण मिटवून नवरदेवाला मंडपात नेलं. पुन्हा नवरदेवाचं आवरून अक्षताला सुरुवात झाली. अक्षता पडल्यावर जेवणं झाली आणि आमच्या नानांनी चला चला म्हणून गडबड केली. मग मी, आई, काकू, भावड्या, आबा सगळे टेम्पोत बसून घरी आलो. येताना नानांच्या गडबडीमुळे लक्ष्मीचा धड निरोप बी घेता आला नाही. मला वाईट वाटत होतं, पण नानांच्या पुढं कुणाचं चालतंय. लक्ष्मीचं लग्न झालं, पण माझ्या मागं कटकटच लागली. शेजार पाजारच्या बायका सारख्या आईला काकीला विचारत्यात, लक्ष्मीचं लाडू खाल्ला आता गौराचं लाडू कधी चारताय? आमच्या दोघींची मैत्री सगळ्यांना माहीत होती. लक्ष्मीच्या लग्नानंतर आता माझा नंबर असणारच असं सगळ्यांना वाटत होतं. आई आणि काकी द्यायचे की लाडू गौराचं असं म्हणून वेळ मारून नेत होत्या. गावातल्या गंगूमावशीचा राग आला होता, पण मी गप्प गिळला. लक्ष्मीच्या लग्नानंतर माझी शाळा रोजच्याप्रमाणे सुरू झाली. आज माझ्याबरोबर शाळेला जाताना कोणीच नव्हतं. मी एकटीच रस्त्यानं चालले होते. एवढ्यात आमच्या शाळेतले 10वीच्या वर्गातलं ब तुकडीतलं एकाच वर्गात 2-3 वर्षे काढणारा शिरप्या आणि त्याचे मित्र मोटरसायकलवर फेऱ्या मारत होते. आज मी नेमकीच त्यांच्या तावडीत सापडली होती. माझ्यावरून ते एकमेकांशी बोलत होते. काय रे बाळ्या, आज एकलाच चाललंय शाळेला? तुझा मैत्र कुठं गेला रे? अरे शिरप्या, तुला माहीत नाही काय माझ्या मैत्राचं लगीन झालेलं? खरं म्हणतो का काय? मग तू र कधी लगीन करणार? करणार आहे, कोण मिळच ना रे बाबा. अरे आपण काय वाईट आहे काय? आपली 15 एकर बागायत आहे, 10-12 गडी आहेत हाताखाली, लई झोका ठेवीन बायकोला. असं म्हणत शिरप्या माझ्यासमोर येऊन थांबला. भीतीनं माझ्या अंगाचं पाणी पाणी झालं. तरी मी धाडसानं म्हटलं, शिरप्या बाजूला हो, उगीच माझ्या नादाला लागू नकोस. काय ग, काय करशील? आबाला सांगीन, नानाला सांगीन. जा जा, सांग जा. कुणाच्या अंगात एवढा दम आहे शिरप्याला हात लावायचा? तेवढ्यात बाळ्या म्हणाला, अगं गौरा, शिरप्यासारखा नवरा तुला शोधून सापडायचा नाही. बघ, विचार कर जरा.
तोंड बंद कर बाळ्या, गुमान जावा इथनं, नाहीतर मी मुख्याध्यापक सरांना सांगेन. तेवढ्यात आमच्या लांबकानं सरांची मोटरसायकल आली आणि सगळी पोरं पळाली. झाल्या प्रसंगानं मी घाबरले होते. पोरासनी मी धाडसानं तोंड दिलं तरी बी ते उसनं बळ होतं. आता माझ्या अंगात पुढं पाऊल टाकायला बी ताकद उरली नव्हती. तिथंच झाडाखाली दगडावर बसली, रड रड रडली. पुढे शाळेला जाऊ नये वाटू लागलं, पण घरी गेली तरी सगळं काय झालं म्हणून विचारतील. शिरप्याचं नाव सांगितलं तर माझी पहिल्यांदा शाळा बंद करतील. म्हणून मी कसं बसं स्वतःला सावरलं आणि शाळेत गेले. आजपर्यंत शाळेत जाताना लक्ष्मी माझ्या सोबतीला असायची. आता मात्र मला एकटीला जावं लागत होतं. भानू अण्णाची राणी बी आमच्या वर्गात होती, पण ती भावाबरोबर सायकलवर जायची. शाळेत गेल्यावर मी राणीला विचारलं, उद्यापासनं तू माझ्याबरोबर येशील का शाळेला? एकटीला मला नको वाटतंय. ती म्हणाली, मी घरी विचारून सांगते. मला आता शाळेत यायची जायची भीती वाटू लागली होती. शाळेत दिवसभर मला सारखं रडायला येत होतं. शाळा सुटल्यावर मी गडबडनं भराभर चालत घरी गेले. जाताना रस्ता अगदी एकटाच नव्हता. शाळेतली पोरं पोरी बी मागं पुढं होती, म्हणून जरा मला बरं वाटत होतं. संध्याकाळी शाळेतनं घरी गेल्यावर तायडीच्या चपला दारात दिसल्या. मला लई आनंद झाला. तायडी आली की माझ्या जीवात जीव यायचा. मनातलं सारं बोलायला तायडी मला पाहिजे असायची. तायडी जरा पडली होती. तिच्या दोन्ही पोरी बी तिच्याजवळ झोपल्या होत्या. मी हात पाय तोंड धुतलं, चहा केला, शेणघाण काढली, माझं काम झालं. तोपर्यंत तायडी उठली. तायडीला बघून मी तिच्या गळ्यात पडले आणि रडू लागले. तायडी विचारत होती, अगं अगं काय झालं गौरा, का अशी डोळ्यातनं पाणी काढायला लागलीस? सगळ्यांसमोर मला शाळेला जाताना जे घडलं ते सांगून चालणार नव्हतं. आजी पलीकडे शेंगा फोडत बसली होती. मी तायडीला म्हटलं, आज परीक्षेचे मार्क मिळाले, मला गणितात कमी मार्क पडल्यात. तायडी म्हणाली, त्याचं काय एवढं मनावर घ्यायचं, पुढच्या बारला चांगला अभ्यास करून चांगलं मार्क पाड. तेवढ्यात आजीमध्ये बोलू लागली, तायडे तू लागली का तिच्या सुरात सूर मिसळायला? बाद झालं शाळा, लई झाला अभ्यास, आता लग्नाचं बघा. आज नाना गेला सांगलीला स्थळ बघायला, नोकरीला हाय पोरगं, चांगलं कमावतंय बी, एकुलतं एक हाय, त्यांनी पसंत केली तर करून टाकायचं लगीन हिचं.
आजीचं ऐकून माझा हात पायच गळालं. डोळ्यांपुढं अंधारून आलं. आधी शिरप्यामुळे मी पार मोडून गेली होती आणि त्यात हे नवं संकट. मी काय करू हे सुचना झालं. मी पळत जाऊन मधल्या खोलीत खाटेवर अंग टाकलं. आजीचं आणि तायडीचं सुरू झालं. आजे, कशाला ग तिच्या लग्नाचा घाट घातला एवढ्या लवकर? शिकायचं तर शिकू दे की तिला, निदान 10वी तरी होऊ द्या की ग. लग्न तर कधी ना कधी होणारच आहे की, ते काय कुणाला टळलंय काय? माझं लगीन करून काय चांगलं केलं तुम्ही, आता तिचं बी वाटुळं करायला चाललाय. आजी उसळून म्हणाली, काय वाटुळं झालंय ग तुझं? एवढी चांगली शेती हाय, नवरा चांगला हाय. या दोन पोरी झाल्यापासून माझा हाल कुत्रं खाईना त्या घरात, आणि काय म्हणून माझं वाटुळं झालंय. आता तुला पोरी झाल्या त्याला काय करावं? पोरगं झालं असतं तर तुझ्या सासरच्याने तुझं कशाला हाल केलं असतं ग? पण पोरी झाल्या ह्यात माझा काय दोष? तुझा नसला तर तुझ्या नशिबाचा दोष आहेच की ग. तिचं काय तुझ्यासारखंच होणार आहे काय? तिच्या नशिबाची ती. तुला बी चांगलं स्थळ बघून दिलं होतं, पुढं असं होईल हे कुणाला ठाव असतंय? आजे, नशिबाचं काय सांगू नकोस. तिची 10वी तरी होऊ दे, त्या बिगार तिचं लग्नाचं नाव काढायचं नाही. मला आजीचं आणि तायडीचं सगळं बोलणं ऐकू येत होतं. तायडीनं माझी बाजू घेतल्यावर लई बरं वाटलं. मी रडत असतानाच आई आली. काय झालं गौरा, का रडायला लागलीस? मी आईला म्हटलं, आई, नाना स्थळ बघायला गेले ते तू मला का नाही सांगितलंस? अगं गौरा, ते नुसतं पोराचं घर बघायला गेल्यात. घर बघितलं की लगेच लगीन जमतं असं नाही. 100 दगड पालतं घालावं तवा कुठं लगीन जमतंय. कुणाचं बाशिंग जड, कुणाचं हलकं, ते पुढचं काय कळतंय. आई, मी तुला कितीदा सांगितलं होतं ग, मी लई शिकणार आहे, माझ्या लग्नाचं नाव काढायचं नाही म्हणून. होय ग गौरे, मी बी आबांना सांगितलं होतं, पण माझं कोण ऐकतं या घरात? कसले ग तुम्ही आई बाप, इतकी का मी तुम्हाला जड झाली? नाही ग गौरा, म्हशीला म्हशीची शिंग जड होत्यात काय? मग का लगीन करून मला हाकलायला बसलाय? अगं तुम्ही पोरी मोठ्या झाल्या की शेजार पाजारची माणसं नुसतं येड लावत्यात, म्हणून तुम्ही बी येडं होता का लगेच? असं हाकलायचंच होतं तर मग जन्मालाच कशाला घालायचं? तेवढ्यात तायडी आली.
गौरा, तू तुझा अभ्यास कर, या सगळ्यांकडे नको लक्ष देऊस. मी सांगीन समजावून आबासनी आणि नानाला बी. तायडीचं बोलणं ऐकून मला जरा धीर आला. दुसऱ्या दिवशी मी सकाळी शेण घाण काढली, जनावरांना वैरण टाकली आणि शाळेला गेले. नशिबानं भानू अण्णाची राणी बी माझी वाट बघत तिच्या घराजवळ थांबली होती. तिला बघून मला लई बरं वाटलं. मी आणि राणी दोघी मिळून शाळेला गेलो. रात्री तायडीनं आबाला नानांना लई समजावून सांगितलं, तिची वार्षिक परीक्षा तरी होऊ द्या, इतक्यात नका लग्नाचं नाव काढू. नाना म्हटले, हे स्थळ लई चांगलं होतं, पण पोरगं 3 महिने तरी लगीन करायचं नाही म्हणतंय. त्याची कसली परीक्षा आहे म्हणा, त्यामुळं तसं बी 3 महिने थांबायचंच आहे. बघू मग मोरच्या मोर. रात्री तायडी माझ्याजवळ आली. मी तिला शाळेत जाताना शिरप्यानं दिला त्रास सांगितला आणि हे कुणाला बोलू नकोस म्हणून सांगितलं. तायडी म्हटली, मी कुणाला बोलत नाही, पण परत शिरप्यानं जरा बी त्रास दिला तर लगेच हेडमास्तरांना सांगायचं, गप बसायचं नाही. बाईंना सरांना सांगायचं, घरात आईच्या बी कानावर घालायचं, काय ना काय मार्ग निघतोयच. मी तायडीला हो म्हणाले. तायडी मला म्हटली, गौरा, झालं गेलं सगळं विसरून जा, डोक्यातनं सगळं काढ आणि चांगला अभ्यास कर. तायडीशी बोलल्यानंतर माझा जीव जरा हलका झाला. मला जरा बरं वाटू लागलं. दुसऱ्या दिवशीपासून आपण अभ्यासाच्या तयारीला लागायचं. शाळेत जाताना राणी बरोबरच जायचं, येताना बी राणीबरोबरच यायचं. शिरप्यानं त्रास दिला तर हेडमास्तरांना लगेच सांगायचं असं ठरवून मी झोपी गेले. बघता बघता वार्षिक परीक्षा जवळ आली. गेल्या बारीला माझा पहिला नंबर आला होता. ह्या बारीला बी आपण पहिला नंबर सोडायचा नाही असं म्हणून मी अभ्यासाला लागले. मला सगळे पेपर चांगले गेले आणि उन्हाळ्याची सुट्टी लागली. 1 मेला शाळेचा रिझल्ट लागला. मी वर्गात पहिली आली होती. मला आनंद झाला. मी राणीबरोबर घरी आले. आईला मार्कलिस्ट दाखवलं, आबांना बी मार्कलिस्ट दाखवलं. सगळ्यांनाच आनंद झाला. आईनं भावड्याला पेढं आणायला सांगितलं. ते पेढं मी देवासमोर ठेवलं. घरात सगळ्यांना वाटून लक्ष्मीच्या घरी पेढं द्यायला गेले. लक्ष्मीच्या आईदादांना, तिच्या दोन्ही भावांना पेढं दिलं आणि घरी आले. उन्हाळ्याची सुट्टी असल्यामुळं तायडी पण सुट्टीला घरी आली. माझा पहिला नंबर आल्याचं कळताच तिला आनंद झाला. गावातल्या देवीला पेढ्याचा निवद दाखवायला आम्ही दोघे मंदिरात गेलो. त्या दिवशी शुक्रवार होता, पौर्णिमा होती. तिथं गर्दीच गर्दी होती.
मंदिराबाहेर भली मोठी रांग होती. मी आणि तायडी रांगेत उभ्या राहिलो. मुंगीच्या पावलानं रांग पुढं सरकत होती. बऱ्याच बायका आरतीची ताटं घेऊन आल्या होत्या. आम्ही मंदिराच्या बाहेरून आतमध्ये गेलो. मंदिरात एका बाजूने गाभाऱ्यात जाणाऱ्यांची रांग आणि दुसऱ्या बाजूने बाहेर पडणाऱ्यांची रांग होती. मध्ये एक मोठा चौक होता. त्या चौकात अंगात आल्या बायका घुमत होत्या. त्यांचे मोकळे केस, डोक्यावर लावलेले लाल मोठं कुंकू आणि त्यांचं घुमणं बघून मला भीती वाटत होती. दर्शन घेऊन आल्या बायका त्या चौकात थांबत होत्या. अंगात आल्या बाईला अनेक प्रश्न विचारत होत्या. तिला हळदी कुंकू लावत होत्या. हातात दक्षिणा ठेवत होत्या. त्यांना नमस्कार करत होत्या. एक नाही दोन नाही, चांगल्या 5-6 बायका अशा घुमत होत्या. ताटं घेऊन जाणाऱ्या एकीनं विचारलं, आई, माझ्या लेकाचं लगीन कधी होईल? ती बाई जोर जोरात घुमत होती. ताट घेतल्या बाईनं अंगात आल्या बाईला परत म्हटलं, आई शांत हो. माझा ल्योक 3 वर्ष झालं पोरी बघतोय, पण लगीन काही जमना. काय ना काय होतंय आणि लगीन मोडतंयच. जीव नुसता काळजीनं बारीक झालाय. तूच सांग कधी ठरेल लगीन. अंगात आलेली बाई म्हटली, देवी तुझ्यावर नाराज आहे. श्रावणात तू निवद केला पण साडी चोळी घातली नाही, सवाशीन जीव घातली नाही. देवीची साडी खणा नारळानं ओटी भर, 16 मंगळवार कर, 4 महिन्यात जुळं लगीन. होय होय आई, मंगळवार करीन, अभिषेक घालीन, साडी चोळी नेसवीन. तुझ्या आशीर्वादानं माझ्या लेकाचं लगीन ठरू दे. असं म्हणून त्या बाईच्या हातावर 51 रुपये ठेवले. तेव्हा देवी शांत झाली. सगळ्या अंगातल्या बायका हळदी कुंकू लावून डोक्यावर पाणी घालून हातात दक्षिणा ठेवल्यावरच शांत होत होत्या. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.